बुद्ध आणि त्यांचा धम्म. गौतमाचे बिंबिसाराला उत्तर, भाग दोन. तथागत गौतम बिंबिसार राजांना उद्देशून म्हणतात, ह्या जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे आणि शांतता मिळविण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. ह्या दुःखाचा अंत करण्याऐवजी ह्या पृथ्वीचेच राज्य काय, पण स्वर्गलोकाच्याही राज्याची अपेक्षा मी करणार नाही. आणि महाराज, तीन पुरुषार्थांचा पाठपुरावा करणे हा मानवाचा सर्वोच्च उद्देश होय, हे जे आपण मला सांगितले आहे आणि जे इष्ट आहे असे मला वाटते ते दुःखच होय असे आपण म्हणता. त्याविषयी बोलायचे म्हणजे आपले ते तीन पुरुषार्थ शाश्वत नाहीत आणि संतोषदायकही नाहीत. आणि आपण म्हणता वृद्धापकाळ येईपर्यंत थांब, कारण यौवन हे नेहमी बदलणारे असते. ह्याविषयी बोलायचे म्हणजे हा निर्णयाचा अभावच अनिश्चित आहे, कारण वृद्धावस्थेतही अस्थिरता असू शकते. परंतु ज्या अर्थी दैव आपल्या कलेत इतके कुशल आहे की ते जगाला कोणत्याही काळी आपल्या कऱ्यात ठेवू शकते, त्या अर्थी ज्याला शांततेची इच्छा आहे आणि मृत्यू केव्हाही येईल हे ज्याला माहीत नाही, असा कोणता शहाणा मनुष्य वृद्धापकाळाची वाट पाहत बसेल? वृद्धत्वरूपी शस्त्राने आणि जिकडे तिकडे पसरलेल्या रोगरूपी बाणांनी दैवाच्या अरण्यात हरणाप्रमाणे धाव घेणाऱ्या प्राणीमात्रांवर प्रहार करीत मृत्यू ज्यावेळी एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे तत्परतेने उभा असतो, त्यावेळी दीर्घायुष्याची इच्छा कुणाच्या मनात निर्माण होऊ शकेल? ज्याचे अंतःकरण दयेने पूर्णपणे भरलेले आहे अशा धार्मिक माणसाच्या मार्गाची निवड करणे हेच तरुण, वृद्ध किंवा लहान मुलांना योग्य ठरेल. आणि आपण म्हणता की तुझ्या वंशाला शोभणारे आणि उत्कृष्ट फळ देणारे असे यज्ञ तू धर्मासाठी नेहमी करीत राहा, अशा यज्ञांना माझा नमस्कार. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळणारे कोणतेही फळ मिळवण्याची माझी इच्छा नाही आहे. भावी फळाच्या आशेने असहाय्य पशुला ठार करण्याने यज्ञाचे फळ जरी शाश्वत मिळणारेही असेल तरी देखील दयाशील आणि सदहृदय माणसाच्या दृष्टीने ती अयोग्यच कृती ठरेल.
आत्मसंयमन, नैतिक आचरण, वासनेचा संपूर्ण अभाव हा खरा धर्म जरी दुसऱ्या अगदी निराळ्या नीतिनियमात बसत नसला तरी देखील केवळ हत्या करून सर्वोत्कृष्ट फळ मिळेल असे म्हटले जाते. त्या यज्ञाच्या नियमानुसार वागणे योग्य ठरणार नाही. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेले जे समाधान माणसाला या जगात असताना लाभते ते देखील शहाण्या दयाशीन अंतकरणाला तिरस्करणीयच वाटते. तर मग अदृश्य असलेल्या दुसऱ्या जगतातल्या माणसाला सुख मिळते हे म्हणणे त्याला किती तिरस्कारणीय वाटेल. भावी फळासाठी कृती करण्याचा मोह मला पडत नाही. महाराज, पुढच्या जन्माच्या कल्पनेत माझं मन रमत नाही. असल्या कृती अनिश्चित असतात आणि ढगातून कोसळणाऱ्या पावसाने मारा होत असलेल्या रोपट्याप्रमाणे त्या आपल्या मार्गावर हेलकावे खात असतात. स्वतः राजाने आपले हात जोडून उत्तर दिले, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुला जे जे काही करायचे आहे ते ते सिद्धीस गेल्यानंतर मला भेटण्याची कृपा कर. पुन्हा भेटण्याचे निश्चित आश्वासन गौतमाकडून घेतल्यानंतर राजा आपल्या सेवकासह राजवाड्याकडे परतला. पाच. शांततेची वार्ता. गौतम राजगृहात असताना तेथे आणखी पाच परिव्राजक आले आणि त्यांनी देखील गौतमाच्या झोपडी शेजारीच आपली झोपडी बांधली. हे पाच परिव्राजक म्हणजे कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक हे होत. ते देखील गौतमाचे रूप पाहून थक्क झाले आणि त्यांनी परिव्रज्या का स्वीकारली असावी ह्याचा त्यांना प्रश्न पडला. राजा बिंबिसाराने त्याला ह्याविषयी जसे विचारले तसेच त्यांनीही विचारले. आपल्याला परिव्रज्या कोणत्या स्थितीत स्वीकारावी लागली हे जेव्हा त्यांना समजावून सांगितले तेव्हा ते म्हणाले, आम्ही याबद्दल ऐकले आहे, परंतु तुम्ही निघून आल्यानंतर काय काय घडले ते तुम्हाला माहीत आहे काय? सिद्धार्थ म्हणाला, नाही. नंतर त्यांनी त्याला सांगितले, त्याने kapilvastu सोडल्यानंतर कोलियांशी युद्ध पुकारण्याविरुद्ध शाक्यांनी फार मोठी चळवळ केली. स्त्री पुरुषांनी, मुलामुलांनी निदर्शनं केली आणि कोलीय हे आमचे भाऊ आहेत, भावाने भावाविरुद्ध लढणे चूक आहे, सिद्धार्थ गौतमाच्या हद्दपारीचा विचार करा, अशा घोषणांचे फलक हातात घेऊन त्यांनी मिरवणुका काढल्या. ह्या चळवळीचा परिणाम असा झाला की शाक्य संघाला पुन्हा सभा बोलवावी लागली आणि ह्या प्रश्नाचा फेरविचार करावा लागला.
त्यावेळी कोलियांशी समेट घडवून आणण्याच्या बाजूने बहुमत होते. कोलियांशी शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी आपले दूत म्हणून पाच शाक्यांची निवड करण्याचे संघाने ठरविले. कोलियांनी हे जेव्हा ऐकले तेव्हा त्यांना फार आनंद झाला. त्यांनी शाक्यांच्या दूतांशी वाटाघाटी करण्यासाठी पाच कोलियांची निवड केली. दोन्ही बाजूंच्या दूतांची सभा झाली आणि एक कायम स्वरूपाचे लवादा मंडळ नेमण्याविषयी त्यांच्यात एकमत झाले. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबतीत प्रत्येक वाद मिटवण्याचा ह्या मंडळाला अधिकार देण्यात आला आणि त्यांचा निर्णय दोन्ही बाजूंना बंधनकारक ठरविण्यात आला. ह्याप्रमाणे भेडसावणाऱ्या युद्धाचा शेवट शांततेत झाला. Kapilvastu येथे काय घडले हे गौतमाला सांगितल्यानंतर ते परिव्राजक म्हणाले, आता ह्यापुढे आपण परिव्राजक म्हणून राहण्याची आवश्यकता नाही. मग तुम्ही घरी जाऊन आपल्या कुटुंबाबरोबर का राहत नाहीत? सिद्धार्थ म्हणाला, ही शुभवार्ता ऐकून मला फार आनंद झाला. हा माझा विजय आहे. परंतु मी घरी जाणार नाही. मी जाता कामाच नये. मी ह्यापुढेही परिव्राजकच राहिले पाहिजे. त्या पाच परिव्राजकांचा पुढचा कार्यक्रम काय आहे हे गौतमाने त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, आम्ही तपस्या करण्याचे ठरविले आहे. तुम्ही आमच्याबरोबर का येत नाही? सिद्धार्थ म्हणाला, लवकरच येईन, पण प्रथम मला इतर मार्गांची परीक्षा केली पाहिजे. नंतर ते पाच परिव्राजक निघून गेले. सहा. नव्या परिस्थितीतील समस्या. कोलीय आणि शाक्य ह्यांनी केलेल्या समेटाची त्या पाच परिव्राजकांनी जी बातमी आणली तिने गौतम फार अस्वस्थ झाला. एकटाच राहिल्यावर आपल्या स्वतःच्या स्थितीविषयी तो विचार करू लागला आणि आपली परिव्रज्या पुढे चालू ठेवण्याचे काही कारण आहे किंवा काय हे तो ठरवू लागला. त्याने स्वकीयांचा त्याग कशासाठी केला होता त्याने स्वतःलाच विचारले. युद्धाला त्याचा विरोध असल्यामुळे त्याने घर सोडले होते. आता ज्या अर्थी युद्ध संपले आहे त्या अर्थी माझ्यापुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे काय? युद्ध संपले ह्याचा अर्थ माझ्यापुढील प्रश्न सुटला असा होतो काय? खोल विचार केल्यावर तो सुटला नाही असेच त्याला वाटले. युद्ध समस्या ही मूलतः कलह समस्या आहे. एका अधिक विशाल समस्येचा तो केवळ एक भाग आहे. हा कलह फक्त राजे आणि राष्ट्र ह्यांच्यातच चालत आहे असा नव्हे, तर क्षत्रिय आणि ब्राह्मण ह्यांच्यात, कुटुंब प्रमुखात, मातापुत्रात, पितापुत्रात भावा बहिणीत आणि सहकार्यांत देखील चालू आहे. राष्ट्राराष्ट्रातील संघर्ष हा प्रसंगोपात्त असतो, परंतु वर्गावर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो आणि हा संघर्षच जगातील सर्व दुःखांचे मूळ होय. युद्धामुळे मी घर सोडले हे खरे, पण शाक्य व कोलीय ह्यांच्यातील युद्ध संपले असले तरी मी घरी जाऊ शकत नाही. मला आता असे दिसून येते की माझ्यापुढील समस्येने विशाल रूप धारण केले आहे. ह्या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे उत्तर मला शोधून काढले पाहिजे. जुन्या प्रस्थापित तत्त्वज्ञानाने ह्या समस्येचा उलगडा कितीपट करता येईल? त्या सामाजिक तत्त्वज्ञानापैकी एखाद्याचा स्वीकार करणे त्याला शक्य आहे काय? प्रत्येक गोष्ट स्वतःहूनच तपासून पाहण्याचा त्याने निश्चय केला. तर मित्रांनो, ह्यापुढे मी लगेच पुढचा म्हणजेच तिसरा भाग सादर करणार आहे. तिसऱ्या भागाचं शीर्षक आहे नव्या प्रकाशाच्या शोधात. तुम्हाला तो तिसरा भाग नक्कीच आवडेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये, आप्तस्वकीयांमध्ये त्याला शेअर करा आणि माझ्यासाठी काही तुमच्याकडे विशेष कल्पना असतील तर ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढील भागात.